हां.
चेरी टोमॅटो आहे सर, हे डेलिकॉन व्हरायटी त्याची. ही चाळीस फूट वाढते आणि आपण ही पहिल्यांदा ओपन फील्डला ट्राय केली आहे. आधी ही पॉली हाऊसमध्ये होती. आणि याचं एका झाडाचं उत्पादन म्हणाल तर सतरा ते वीस किलो पर प्लांट आणि एकरी म्हणाल तर पंचवीस ते तीस किलोपर्यंत, म्हणजे टनपर्यंत जाते याचं उत्पादन.
जमीन कशी असावी? आपल्या महाराष्ट्राला चालते?
सुपीक चालते.
महाराष्ट्राला जमिनीत येतं का?
चालते.
किती उत्पादन म्हणलं?
पंचवीस ते तीस टन एकरी.
खास काळजी काय घ्यायची याची?
अ, ची आपण हे वरतीच वाढायला पाहिजे, हे वरतीच जायला पाहिजे, हे आपण खालून कट करत यायचं म्हणजे बरोबर.
त्याला बेसिक तयार करायला पाहिजे.
हा, सांगाडा बनवायला पाहिजे असं
फाउंडेशन फाउंडेशन फाउंडेशन
सांगाडा बनला पाहिजे.
स्ट्रक्चर.
सरी मोठी होती त्या.
तुम्ही काय मदत करता का आम्ही प्लॉट तयार केला तर?
म्हणजे
आम्ही हे सुरू केलं.
कंपनीमार्फत मदत काही मार्गदर्शन असं होतं का?
अ, हो, हे झायडेक्सनी झायडेक्सनी खतं ह्याला दिले, जैविक खत आहेत त्यांची.
खताचं काय डोस सांगा आणि त्याचं कसं ॲव्हरेज आहे?
एन पी के बेसल डोसाचा आणि जास्तीत जास्त पोटॅश वापरले.
हं.
अ, दोन किलो एका एकरला आपण दोनशे लिटर पाण्यातून हे सोडतो याला.
तेच आहे पलीकडलं ते काय?
सगळं लिक्विड टाईपचं आहे.
लिक्विड टाईप आहे.
ओके ओके, धन्यवाद.